मनसेची भूमिका स्पष्ट आहे. म्हणजे काल परवा रणवीर अलाहाबादियाचा एक जे काही प्रकार घडला तर त्याचे शो तर पुण्यात होत नाही, पण अ, पुणे हे सांस्कृतिक माहेरघर आहे आणि पुण्यासारख्या शहरात जर का या भाडीपच्या थिल्लर कलाकारांचे जर का शो होणार असतील तर मनसे असल्या थिल्लर शो अ, पुणे शहरात होऊन देणार नाही, इतकं स्पष्ट आहे. नेमका आक्षेप संपूर्ण शोवरतीच आहे आमचा. जर का पत्रकार बांधवांना आम्ही तो व्हिडिओ अवेलेबल करून देऊ, जर का तुम्ही तो एक तासाचा शो जर तुम्ही बघितला तर तुम्हाला एक मिनिट पण असं सापडणार नाही की ज्याच्यावर तुम्ही आक्षेप घेऊ शकणार नाही. त्याच्यामध्ये बिलो the belt jokes करण्यात आलेले, स्वतःच्या आई वडिलांवरती, काका काकूंवरती घाणेरड्या पद्धतीचे जोक्स करण्यात आलेले आणि ही आपल्या मराठी अस्मिता, मराठी अ, संस्कृतीसाठी अतिशय घातक गोष्ट आहे. कारण येणारे नवीन कलाकार जर का या गोष्टींना जर का अट्रॅक्ट झाले आणि त्यांना जर असं वाटायला लागलं की टी आर पी आणि भविष्यात मोठं होण्यासाठी याच गोष्टी गरजेच्या आहेत, तर हे घातक ठरू शकतं भविष्यात महाराष्ट्रासाठी. तर त्यामुळे अ, अशा पद्धतीच्या लोकांना आत्ताच ठेचणं गरजेचं आहे. डिजिटल सेन्सॉरशिप नक्कीच आली पाहिजे. आम्ही त्याची माहिती घेतोय, काही लॉयर्स बरोबरही आम्ही बोलतोय आणि याच्यावरती काही गुन्हा दाखल करता येतोय का तर त्याचाही आमचा प्रयत्न चालू आहे. कारण एखाद्याला धडा दिल्याशिवाय बाकीच्यांना धडे बसणार नाही आहे. कारण सकाळपासून अ, ज्या वेळेला काही गोष्टींना सुरुवात झाली तर आम्हाला अजून काही चॅनल्स आमच्या पुढे आलेले आहेत, आणखी काही कलाकार समोर आलेले आहेत. तर या अ, अनेक कलाकारांना रोखण्यासाठी आपल्याला मोठी यंत्रणा उभी करावी लागेल. या ब- म्हणजे आपल्या माध्यमातून मी मराठी कला म्हणजे मराठी बांधवांना मी आव्हान करतो की तुमच्यासारख्या लोकांनी आपल्याला खूप सारे डिजिटलवरती ऑप्शन दिलेले असतात रिपोर्टचे, तर ते रिपोर्ट अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्ही रिपोर्ट केले पाहिजे आणि मराठी माणसाने पण पुढे येऊन अशा गोष्टींना प्रोत्साहन दिलं नाही पाहिजे, असं मी मराठी माणसाला सुद्धा या याच्या माध्यमातून आव्हान करतो.